या टेस्टी पुऱ्या कशाच्या आहेत ओळखा. दुधी भोपळ्याचं साल काढा, मोठे मोठे तुकडे करा. जाड बिया असतील तर काढून टाकायच्या. एक वाटी पाणी घालायचं आणि कुकरमध्ये एक शिट्टी करून शिजवून घ्यायचं. उकडलेला भोपळा पाणी काढून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. वाटलेली पेस्ट भांड्यात काढा. यात हिरवी मिरची, लसूणची पेस्ट, चिली फ्लेक्स, जिरे आणि ओवा हातावर चोळून घालायचा, हिंग, हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याच्यामध्ये बसेल एवढी कणिक आणि बारीक न भाजलेला रवा अर्धी वाटी एवढं घालायचं. मी मीठ घालायचं विसरले, तुम्ही विसरू नका. चमचाभर तेल घाला, परत एकदा छान मळून घ्या आणि पंधरा मिनिटं झाकून ठेवा. आता ह्या कणकेचे मोठे मोठे तीन भाग करायचे आणि प्रत्येक भागाची एक मोठी पोळी लाटायची आणि तुमच्याकडे जर कुकी कटर असेल किंवा एखाद्या डब्याचं झाकण असेल तर त्यांनी याच्या पुऱ्या करून घ्यायच्या. मी एकदाच पुऱ्या करते आणि एकदाच तळते, मला हे सोपं पडतं. तुम्हाला जर एक एक पुरी करत तळता येत असेल तर तुम्ही तशा पद्धतीने करा आणि गरम तेलामध्ये पुऱ्या तळून घ्या. गरम पुऱ्या हिरवी चटणी आणि टोमॅटो बरोबर खायला द्या. अशा पद्धतीने पुऱ्या केल्या तर नावडता दुधी घरच्यांचा आवडता होईल.